मित्रांनो, आज घरोघरी ज्येष्ठा गौरीचे आगमन झाले आहे आणि त्याच निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत ज्येष्ठा गौरी आरती. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. कुंकवाने घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. नेत्राच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे नाविन्याच्या ज्योती. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या महालक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगरमाळा, केला गणेशाचा सोहळा. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. गौराईची भरली ओटी, लावली चंदन उटी, कीर्ती तिची जगजेठी, झाली दर्शना दाटी. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने.